नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आपला नवीन व्हिडिओ आपण बघूया. आज तुम्हाला थोडं वेगळं दिसत आहे, येथे काहीतरी पिवळं पिवळं असे जे बीट्स आहे त्या दिसत आहे. तुम्ही म्हणाल सर हे काय आहे, तर हे आहे अबॅकस क्लास. हा कशाचा क्लास आहे मित्रांनो? अबॅकस क्लास आहे. तुम्हाला आज मी अबॅकस बद्दल माहिती सांगणार आहे आणि अबॅकसची बॅच सुरू पण झालेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की अबॅकसचा कोर्स जॉईन करावा तर आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर मी हा सुरू करणार आहे कोर्स उद्यापासून. आमची बॅच 13 जून पासून सुरुवात होत आहे. तुम्हाला वाटेल तर नक्की जॉईन करा. चला मित्रांनो, आज आपण बघणार आहे या स्लेट बद्दल थोडी माहिती बघूया. मित्रांनो, तुम्हाला जे दिसत आहे पिवळ्या पिवळ्या जे काय दिसत आहे त्याला बीट्स असे म्हणतात आणि हे जे वरचे बीट्स आहे त्याला अप्पर बीट्स म्हणतात आणि जे खालचे बीट्स आहे त्याला लोअर बीट्स असे म्हणतात. आणि प्रत्येकाची एक व्हॅल्यू असते आणि ती व्हॅल्यू आपण शिकणार आहे. म्हणजे सर अबॅकस म्हणजे काय हो, अबॅकस म्हणजे नेमकं काय असते? तर अबॅकस म्हणजे गुणाकार, वजाबाकी, भागाकार, म्हणजे ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन या चुटकीशी करण्याची ट्रिक म्हणजे अबॅकस. तर याच्या माध्यमातून तुमच्या मुलांच्या बुद्धीचा विकास होतो आणि तुमच्या मुलाला एका प्रगतीपथावर नेण्याचं हे साधन आहे. आणि मॅथ जर तुमच्या मुलाचा कमकुवत हा सब्जेक्ट असेल तर तुम्ही निश्चितच याच्या माध्यमातून त्याला चांगले मार्क्स मिळवू शकता, ही मी गॅरंटी देतो. मग चला मित्रांनो, आपण कसं काय हँडल करायचं, हे काय असते सर, याचा काय उपयोग आहे ऍक्च्युअली, ते आपण बघणार आहे. चला चला मित्रांनो बघूया. हे आहे अप्पर बीट्स आणि हे आहे लोअर बीट्स. हे आहे अप्पर बीट्स आणि हे आहे लोअर बीट्स. तर बघा, हे आता या प्रत्येक बीटची काय असते, एक व्हॅल्यू असते. ती कशी असते मित्रांनो बघा. तर ही असते 5 म्हणजे 5 ची आणि ही असते 1 2 3 4. ज्या अप्पर बीट्स आहे त्याची व्हॅल्यू असते 5 आणि ज्या लोअर बीट्स आहे त्याची असते 1 बाय 1, 1 2 3 4. मग सर याचं हँडलिंग कसं करायचं? तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे, तर लक्ष द्या इकडे बघा. बघा, तर ही जी असते त्याला म्हणायचं, आता बघा इथे तुम्हाला खाली दिसत आहे तिथं आपण म्हणू शकतो हा 1 with 4, 1 with thumb, 2 with thumb, 3 with thumb, 4 with thumb, 1 with thumb, 2 with thumb, 3 with thumb, 4 with thumb, 1 with thumb, 2 with thumb, 3 with thumb, 4 with thumb, 1 with thumb, 2 with thumb, 3 with thumb, 4 with thumb. समजलं का तुम्हाला? आता जर तुम्हाला वरची बीट्स हँडल करायची असेल काय करायचं, काय करायचं बघा, 5 with 4 finger, 5 with 4 finger, ते ऑलरेडी केली आहे. 5 with 4 finger, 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 5 with 4 finger. Do you understand? I hope तुम्हाला हे बीट्स समजले असेल कसे उपयोग करायचे. ही वरचे जे बीट्स आहे ते असते अप्पर बीट्स आणि जे खालचे जे बीट्स आहे ते असते लोअर बीट्स. तर याच्या माध्यमातून आपल्याला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सर्व गोष्टी शिकायच्या आहे मित्रांनो. आणि याच्यातूनच तुम्हाला मॅथमध्ये पण पुढे जाण्याची ही एक उत्तम अशी ट्रिक आहे. तर ही बॅच आपण उद्यापासून सुरू करणार आहे. तुम्हाला जरी जॉईन करायची असेल तर नक्की जॉईन करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, पटापट जॉईन व्हा, चला ऍडमिशन घ्या. जय हिंद, जय भारत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.